अतिदुर्गम व आदिवासी बहुल परिसरातील शेकडो भगिनींनी राखी बांधून मला दिलेला आशीर्वाद हा मोलाचा असल्याचे प्रतिपादन राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री डॉक्टर धर्मराव बाबा आत्राम यांनी केले. तालुक्यातील अतिदुर्गम व नक्षलग्रस्त हेडरी येथे भव्य रक्षाबंधन कार्यक्रम संपन्न झाला. तसेच परिसरातील विविध गावातील कार्यकर्ते व इतरही बंधू भगिनी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुढे बोलताना मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी रक्षाबंधन निमित्ताने हेडरीसारख्या दुर्गम भागात कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात रक्षाबंधन कार्यक्रम आयोजित केला आहे. विशेष म्हणजे या कार्यक्रमात परिसरातील शेकडो भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून मला दिलेला आशीर्वाद जन्मोजन्मी मी विसरणार नाही असे म्हटले. एवढेच नव्हे तर माझ्या लाडक्या बहिणींच्या उज्ज्वल भविष्यासाठी दिवसरात्र एक करणार असल्याचे प्रतिपादन त्यांनी केले. दरम्यान हेडरी गावात मंत्री डॉक्टर धर्मराव बाबा आत्राम यांचे आगमन होताच आदिवासी पारंपरिक नृत्य आणि त्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. आयोजित कार्यक्रमात रक्षाबंधनानंतर मंत्र्यांच्या हस्ते लाडक्या भगिनींना साडी, चोळी व भेटवस्तू स्वरूपात ओवाळणी देण्यात आली.